रुपये पंधरा सोळा वीस रुपये वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस चाळीस रुपये चाळीस एक्केचाळीस रुपये एक्केचाळीस बेचाळीस रुपये बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस रुपये पंचेचाळीस शेहेचाळीस रुपये शेहेचाळीस रुपये सत्तेचाळीस रुपये सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस रुपये अठ्ठेचाळीस रुपये अठ्ठेचाळीस चाचा.
चला परत एक कॅट बदला गया.
अरे ये देखो पंधरा रुपये पंधरा सोळा रुपये सतरा रुपये अठरा रुपये वीस रुपये एकवीस रुपये बावीस रुपये बावीस तेवीस चोवीस रुपये चोवीस पंचवीस रुपये सव्वीस रुपये सत्तावीस रुपये सत्तावीस अठ्ठावीस तीस रुपये तीस एकतीस रुपये एकतीस बत्तीस रुपये बत्तीस तेहतीस रुपये तेहतीस रुपये तेहतीस सलमान.
अरे
चाळीस रुपये चाळीस पंचेचाळीस रुपये पंचेचाळीस शेहेचाळीस हा?
पन्नास पंचावन्न.
एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये पंचावन्न सत्तावन्न रुपये सत्तावन्न साठ रुपये साठ एकसष्ट रुपये एकसष्ट रुपये एकसष्ट रुपये चाचा.
मतलब नहीं है. ए, कितना चाचा नहीं सुन रहे रे.
ये वो ना चाळीस चाळीस रुपये चाळीस रुपये चाळीस एक्केचाळीस रुपये बेचाळीस रुपये त्रेचाळीस रुपये त्रेचाळीस चव्वेचाळीस रुपये चव्वेचाळीस पंचेचाळीस रुपये शेहेचाळीस रुपये शेहेचाळीस रुपये सत्तेचाळीस रुपये सत्तेचाळीस रुपये सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस रुपये अठ्ठेचाळीस पन्नास रुपये पन्नास एक्कावन्न रुपये एक्कावन्न बावन्न रुपये बावन्न त्रेपन्न रुपये त्रेपन्न रुपये त्रेपन्न सलमान.
लगेगा.
एकोणपन्नास
हा
ए बाबू मारा रे.
पन्नास रुपये पन्नास रुपये पन्नास रुपये पन्नास एक्कावन्न रुपये एक्कावन्न रुपये एक्कावन्न बावन्न रुपये बावन्न रुपये बावन्न रुपये सतीश.
गाड़ी हमारी बोला एक आला
पंचेचाळीस रुपये पंचेचाळीस शेहेचाळीस रुपये शेहेचाळीस रुपये शेहेचाळीस रुपये शेहेचाळीस शेहेचाळीस रुपये शेहेचाळीस झाले. नव्वद रुपये नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव शंभर रुपये शंभर एकशे एक एकशे दोन एकशे तीन एकशे पाच रुपये एकशे सहा एकशे सात एकशे आठ रुपये एकशे दहा एकशे अकरा एकशे बारा एकशे पंधरा रुपये एकशे पंधरा एकशे सोळा रुपये एकशे सतरा रुपये एकशे सतरा रुपये एकशे सतरा काळे. शंभर रुपये शंभर एकशे एक एकशे दोन एकशे पाच रुपये एकशे पाच एकशे सहा एकशे दहा रुपये एकशे अकरा रुपये एकशे बारा रुपये एकशे तेरा रुपये एकशे चौदा रुपये एकशे पंधरा रुपये एकशे पंधरा एकशे सोळा रुपये एकशे सोळा रुपये एकशे सोळा रुपये दत्तकुमार.
नव्वद रुपये, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, शंभर रुपये, शंभर, एकशे एक, एकशे दोन, एकशे तीन रुपये, एकशे चार, एकशे पाच, एकशे सहा रुपये, एकशे सात रुपये, एकशे आठ रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा, एकशे अकरा, एकशे बारा रुपये, एकशे बारा, एकशे तेरा रुपये, एकशे तेरा रुपये, एकशे चौदा रुपये, एकशे पंधरा रुपये, एकशे सोळा रुपये, एकशे सतरा रुपये, एकशे अठरा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे एकवीस रुपये, एकशे बावीस रुपये, एकशे तेवीस रुपये, एकशे चोवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस गणेश देवी.
ए चोवीस
मांड बत्तीस.
नको माझं बीट, मी नाही बोललो.
ए चोवीस आहे, चोवीस त्याला.
ए तीस ए नको.
हा बत्तीस.
चोवीस मांड ना आता, चोवीस मांड. तेवीस बोललो होता मी.
हा ए घे चल, हे घे.
वाढीचा कशाला मग परत बीट.
एकशे तीस रुपये, एकशे तीस, एकशे एकतीस, एकशे बत्तीस, एकशे पस्तीस, एकशे छत्तीस, एकशे चौतीस, एकशे अडतीस, एकशे चाळीस, एकशे एक्केचाळीस, एकशे बेचाळीस रुपये, एकशे त्रेचाळीस, एकशे चव्वेचाळीस, एकशे पन्नास रुपये, एकशे एक्कावन्न, एकशे बावन्न रुपये, एकशे त्रेपन्न रुपये, एकशे त्रेपन्न, एकशे चोपन्न, एकशे पंचावन्न, एकशे छप्पन रुपये, एकशे छप्पन, एकशे सत्तावन्न, एकशे अठ्ठावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकशे एकसष्ट रुपये, एकशे एकसष्ट रुपये, एकशे एकसष्ट मिश्रा.
मांड मांड मांड
ए ते म्हणलं असं काय करायला? एकशे पासष्ट रुपये, एकशे सहासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर, एकशे एकाहत्तर रुपये, एकशे एकाहत्तर, एकशे बहात्तर, एकशे त्र्याहत्तर रुपये, एकशे त्र्याहत्तर रुपये, एकशे त्र्याहत्तर राजा भाऊ. हा
ए अरे राजा भाऊ, हे बघ तू कन्फ्युज करू नको रे तू. हे बघ त्यांनी म्हणतो मलाच बोलला म्हणून.
एकशे पंच्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर, एकशे शहात्तर, एकशे सत्याहत्तर रुपये, एकशे अठ्याहत्तर, एकशे ऐंशी, एकशे एक्क्याऐंशी, एकशे ब्याऐंशी रुपये, एकशे त्र्याऐंशी, एकशे चौऱ्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी, एकशे शहाऐंशी रुपये, एकशे सत्याऐंशी, एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये, एकशे एक्क्याण्णव, एकशे ब्याण्णव रुपये, एकशे त्र्याण्णव रुपये, एकशे त्र्याण्णव रुपये राजा भाऊ.
दोनशे दहाच मांडा आहे, दोनशे दहा.
हा दोनशे दहा रुपये, दोनशे हा दोनशे दहा रुपये, दोनशे पंधरा रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे तीस रुपये ज्योतिराम.
अरे मला
एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस, एकशे सव्वीस, एकशे सत्तावीस रुपये, एकशे अठ्ठावीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे तीस, एकशे एकतीस, एकशे बत्तीस, एकशे तेहतीस रुपये, एकशे चौतीस, एकशे पस्तीस रुपये, एकशे पस्तीस, एकशे छत्तीस, एकशे सदोतीस, एकशे अडतीस रुपये, एकशे चाळीस, एकशे एक्केचाळीस रुपये, एकशे एक्केचाळीस रुपये, एकशे एक्केचाळीस मुंबई. शंभर रुपये, शंभर, एकशे एक, एकशे दोन, एकशे तीन, एकशे चार, एकशे पाच, एकशे सहा, एकशे सात, एकशे आठ, एकशे दहा, एकशे अकरा, एकशे बारा, एकशे तेरा, एकशे चौदा, एकशे पंधरा रुपये, एकशे पंधरा, एकशे सोळा रुपये, एकशे सोळा रुपये आरबी.
मोसे बोल रहा हूँ भाई, तीस.
एकशे तीस रुपये, एकशे एकतीस, एकशे बत्तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, एकशे छत्तीस रुपये, एकशे सदोतीस रुपये, एकशे अडतीस रुपये, एकशे अडतीस रुपये, एकशे अडतीस आरबी. ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शंभर रुपये, शंभर रुपये, एकशे एक, एकशे दोन, एकशे तीन, एकशे चार रुपये, एकशे चार, एकशे पाच, एकशे सहा, एकशे सात, एकशे आठ, एकशे दहा रुपये, एकशे दहा, एकशे अकरा, एकशे बारा, एकशे तेरा रुपये, एकशे तेरा, एकशे चौदा, एकशे पंधरा रुपये, एकशे सोळा रुपये, एकशे सतरा रुपये, एकशे अठरा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे एकवीस रुपये, एकशे एकवीस रुपये गणेश देवी.
पंचवीस.
हा हा, त्याच्या खाली वेगळं आहे.
पंचवीस मार.
एकशे तीस रुपये, एकशे तीस, एकशे एकतीस, एकशे बत्तीस, एकशे तेहतीस, एकशे चौतीस, एकशे पस्तीस रुपये, एकशे छत्तीस, एकशे चौतीस, एकशे अडतीस, एकशे चाळीस, एकशे एक्केचाळीस, एकशे बेचाळीस, एकशे त्रेचाळीस, एकशे चव्वेचाळीस रुपये, एकशे चव्वेचाळीस रुपये ऋषी.
ठीक आहे.
हा
साठ मान, साठ मान, एकसष्ट बासष्ट मान.
एकसष्ट बासष्ट म्हणू.
साठ बी तुमचं तिकडे बासष्ट.
एकशे पासष्ट रुपये, एकशे पासष्ट, एकशे सहासष्ट, एकशे सदुसष्ट, एकशे अडुसष्ट, एकशे सत्तर, एकशे एकाहत्तर, एकशे बहात्तर, एकशे त्र्याहत्तर, एकशे चौऱ्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर, एकशे शहात्तर रुपये, एकशे सत्याहत्तर रुपये, एकशे अठ्ठ्याहत्तर रुपये, एकशे अठ्ठ्याहत्तर, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी, एकशे एक्क्याऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी रुपये ऋषी.
गाले ते लय जाते का रे पुढे?
दो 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 सौ.
हा आता
ए, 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 जाऊ दे, जाऊ दे, चल.
ए इकडे बाबा, तिकडे घे.
आता दोनशे रुपये, दोनशे पाच रुपये, दोनशे पाच, दोनशे दहा रुपये, दोनशे दहा, दोनशे पंधरा रुपये, दोनशे पंधरा रुपये दोन बसले. एकशे पस्तीस रुपये, एकशे छत्तीस रुपये, एकशे सदोतीस, एकशे अडतीस, एकशे चाळीस, एकशे एक्केचाळीस, एकशे बेचाळीस, एकशे त्रेचाळीस, एकशे चव्वेचाळीस रुपये, एकशे चव्वेचाळीस रुपये, एकशे चव्वेचाळीस राजा भाऊ.
एकसष्ट बासष्ट.
हे घ्या परत तीन कॅट घ्या रे भावांनो.
एकशे पासष्ट रुपये, एकशे पाच, एकशे एकाहत्तर, एकशे बहात्तर, एकशे त्र्याहत्तर, एकशे चौऱ्याहत्तर रुपये, एकशे चौऱ्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये बळवंत.
एकाहत्तर एकाहत्तर
दोनशे पाच, दोनशे दहा, दोनशे पंधरा, दोनशे वीस, दोनशे पंचवीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये, दोनशे पंचवीस प्रभू. एक पाच मिनिटात निलाव चालू आहे.
भागले का?
कुठं आले?
भागला का, भागला का?
ए बोलो
प्रभू प्रभू देवा.
ए दोनशे किती झाले?
प्रभू देवा. हा बघू ना.
दोनशे दोनशे किती झाले? ते पंचवीस.
दोनशे पंचवीस झालं वाटतं.
ए दोनशे पंचवीस.
दोनशे पंचवीस.
हा दोनशे पंचवीस.
ए दोनशे पंचवीस झाले पुढचं.
दादा तू इकडे लक्ष दे रे.
हा दोनशे पस्तीस रुपये, दोनशे पस्तीस, दोनशे चाळीस, दोनशे पंचेचाळीस रुपये, दोनशे पंचेचाळीस रुपये, दोनशे पंचेचाळीस ज्योतिराम. ए बोलो.
नव्वद मांड, नव्वद नव्वद मांडा.
एकशे नव्वद रुपये, एकशे एक्क्याण्णव रुपये, एकशे ब्याण्णव रुपये, एकशे त्र्याण्णव रुपये, एकशे त्र्याण्णव, एकशे चौऱ्याण्णव, एकशे पंच्याण्णव रुपये, एकशे पंच्याण्णव, एकशे शहाण्णव रुपये, एकशे शहाण्णव गणेश माटे. ए खाली घ्या बाबा, ए घ्या खाली. ए धाव.
साठ मांडा, साठ मांड, सत्तर मांड, सत्तर मांड.
अयो बघ आता बघ.
आता सत्तर झाले की आता?
एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर, एकशे एकाहत्तर रुपये, एकशे एकाहत्तर, एकशे बहात्तर रुपये, एकशे त्र्याहत्तर रुपये, एकशे त्र्याहत्तर, एकशे चौऱ्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर बघा दहा रुपये, दोनशे दहा, दोनशे पंधरा, दोनशे वीस, दोनशे पंचवीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे तीस रुपये तापसाळे.
बहात्तर चौऱ्याहत्तर दोनशे तीस.
दो सौ रुपये.
आ?
ताप आली का बघता का भाऊ?
दोनशे पाच रुपये, दोनशे पाच रुपये, दोनशे पाच रुपये बळवंत.
भाऊ,
दोन नंबर बघा, दोन नंबर.
दहा मांड, दहा मांड, दहा दहा.
दाजी चिठ्ठी द्या. दोन नंबरचे तीन कॅडे भाऊ.
हा
दोन नंबरचे तीन कॅडे.
हा.
इथं पण आहे.
मी पहिलं बोललो की पंचवीस.
दोनशे पंचवीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये बळवंत. पहिलं ते होतं. दोनशे पन्नास रुपये, दोनशे पन्नास, दोनशे पंचावन्न रुपये, दोनशे पंचावन्न, दोनशे साठ रुपये, दोनशे पासष्ट रुपये, दोनशे पासष्ट, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर बळवंत. एकशे पासष्ट रुपये, एकशे सहासष्ट, एकशे सदुसष्ट, एकशे अडुसष्ट, एकशे सत्तर, एकशे एकाहत्तर, एकशे बहात्तर, एकशे बहात्तर, एकशे त्र्याहत्तर, एकशे एकशे पंच्याहत्तर, एकशे शहात्तर, एकशे सत्याहत्तर, एकशे ऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी, एकशे ब्याऐंशी रुपये, एकशे त्र्याऐंशी रुपये, एकशे चौऱ्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी, एकशे शहाऐंशी, एकशे सत्याऐंशी, एकशे अठ्ठ्याऐंशी, एकशे नव्वद रुपये, एकशे एक्क्याण्णव, एकशे ब्याण्णव रुपये, एकशे त्र्याण्णव रुपये, एकशे चौऱ्याण्णव रुपये, एकशे चौऱ्याण्णव अरुण भानवारी.
पंच्याहत्तर, अठ्याहत्तर, एक्क्याऐंशी, त्र्याऐंशी, पंच्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एक्क्याण्णव,
ए
दोस्त नाही, दोस्त नाही.
म्हणूनच पेली.
किती?
माझा दोस्त म्हणाला किती लेवल
दोनशे वीस रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये, दोनशे पंचवीस दादा बिडगर. एकशे पंच्याण्णव रुपये, एकशे शहाण्णव, एकशे सत्त्याण्णव, दोनशे रुपये, दोनशे पाच, दोनशे दहा रुपये, दोनशे दहा, दोनशे पंधरा रुपये, दोनशे पंधरा रुपये मिंडे.
दोघं हातात धरा.
दोनशे तीस रुपये, दोनशे तीस, दोनशे पस्तीस रुपये, दोनशे पस्तीस, दोनशे चाळीस रुपये, दोनशे चाळीस रुपये ज्योतिराम.
आता संपला त्याचा काम.
एकशे वीस, एकशे एकवीस, एकशे तीस, एकशे एकतीस, एकशे बत्तीस, एकशे पस्तीस, एकशे छत्तीस, एकशे चौतीस, एकशे चाळीस, एकशे एक्केचाळीस रुपये, एकशे एक्केचाळीस रुपये पिंटू जाधव.
सत्तर मान सत्तर,
माझं म्हणतो खराब माल आहे मला म्हणतो.
एकशे ऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी, एकशे ब्याऐंशी, एकशे त्र्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी रुपये, एकशे शहाऐंशी, एकशे सत्तर, एकशे नव्वद रुपये, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव, एकशे ब्याण्णव रुपये, एकशे त्र्याण्णव रुपये, एकशे चौऱ्याण्णव, एकशे पंच्याण्णव रुपये, एकशे शहाण्णव रुपये, एकशे सत्त्याण्णव रुपये, एकशे अठ्ठ्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये ज्योतिराम.
पंच्याऐंशी, एकोणनव्वद, चौऱ्याण्णव.
दहा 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 दहा.
हा बसले. दोनशे दहा रुपये, दोनशे दहा, दोनशे पंधरा रुपये, दोनशे पंधरा रुपये धनु भोसले.
बरं
हा दोनशे पंचवीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे पस्तीस रुपये, दोनशे चाळीस रुपये, दोनशे पंचेचाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, दोनशे पन्नास रुपये ज्योतिराम. एक्क्याण्णव, ब्याण्णव, पंच्याण्णव, शंभर रुपये, शंभर, एकशे एक, एकशे दोन, एकशे पाच रुपये, एकशे सहा रुपये, एकशे सात रुपये, एकशे दहा रुपये, एकशे अकरा, एकशे बारा, एकशे पंधरा, एकशे सोळा, एकशे सतरा रुपये, एकशे सतरा, एकशे अठरा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये राजकुमार यादव.
ऐंशी.
हा ए पाहिजे का ना होता रे.
नव्वद रुपये, नव्वद, एक्क्याण्णव रुपये, एक्क्याण्णव, ब्याण्णव रुपये, ब्याण्णव, ब्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये फयाज.
पंच्याहत्तर.
एकशे पंच्याहत्तर, एकशे एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी, एकशे एक्क्याऐंशी, एकशे ब्याऐंशी रुपये, एकशे त्र्याऐंशी, एकशे चौऱ्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी, एकशे शहाऐंशी, एकशे सत्याऐंशी, एकशे अठ्ठ्याऐंशी, एकशे नव्वद रुपये, एकशे पंच्याण्णव रुपये, एकशे शहाण्णव, एकशे सत्त्याण्णव रुपये, एकशे अठ्ठ्याण्णव, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे पाच, दोनशे दहा रुपये, दोनशे दहा, दोनशे पंधरा रुपये, दोनशे पंधरा रुपये मिंडे.
एक कॅरेट आहे, एक कॅरेट.
दोनशे तीस रुपये, दोनशे तीस, दोनशे पस्तीस, दोनशे चाळीस रुपये, दोनशे चाळीस, दोनशे पंचेचाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, दोनशे पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये धनु दादा बिटकर. एकशे एक्क्याऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी, एकशे ब्याऐंशी, एकशे त्र्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी, एकशे शहाऐंशी रुपये, एकशे शहाऐंशी, एकशे सत्याऐंशी, एकशे अठ्ठ्याऐंशी, एकशे नव्वद रुपये, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव रुपये, एकशे ब्याण्णव रुपये, एकशे पंच्याण्णव रुपये, एकशे शहाण्णव रुपये, एकशे सत्त्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये ऋषी.